नमस्कार मंडळी, सुप्रभात. वेंगुर्ल्याची सकाळ. कसे आहात सगळे? आज मी जाणार आहे वेंगुर्ल्यातील सुप्रसिद्ध असे पाव पहा कसे बनतात ते बघायचं आहे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये. चला सोबत राहा. तर आपण ज्या बेकरीला भेट द्यायची त्यांची बेकरीचं नाव आहे Redkar Bakery. आणि ते कुठे आहे? राऊळवाड्यात. माझ्यासोबत आहे तुला बहिणीची दिरांची मुलगी आहे. तर आपण आलो रेडकर बेकरीमध्ये आणि बघूया काय प्रोसेस आहे पावांची. चला सोबत. हे त्यांचं घर आहे आणि इथे बाजूलाच हे इथे बेकरी आहे. तर आपण बेकरीत बघूया काय प्रोसेस चालू आहे. सर्वात प्रथम काय करतात पावासाठी?
सर्वप्रथम ते चणा डाळीचे पीठ असतात.
बेसनचं.
नाही नाही.
नसतं याच्यात.
ईस्ट वगैरे नाही घेत, जसे मुंबईला वापरतात तसं नाही घेत.
इष्ट नाही. हे आम्ही चणा डाळ, नाही नाही, हे चणा डाळ
नाही.
हां, ठेवावी लागते उकळत्या पाण्यात.
आदल्या दिवशी ठेवावी लागते 12 तास उकळत्या पाण्यात. ह्या अशा ह्या लोट्या त्याच्यात ते 12 तास ठेवल्यानंतर 12 तासानंतर वर असा फेस कसा येणार, फेस येतो उकळत्या पाण्यात ठेवल्यामुळे.
अच्छा, हां, फेस येतो. हां हां, अच्छा अच्छा, हां हां हां, अच्छा, राजवाडीचा
चणा डाळ कोणती राजवाडी चणा डाळ लागते, दुसरी चालत नाही, राजवाडी चणा डाळ. हां, आणि त्या फेस घेऊन मी पहाटे आम तयार करतो ह्या टोपामध्ये स्वतः.
स्वतः. अच्छा,
एक 3 किलो मैदा, 3 किलोची आम.
3 किलो म्हणजे ईस्टच्या बदली जी प्रोसेस लागते ती तुम्ही चणा डाळीपासून घेता.
हां हां, बरोबर, चणा डाळीपासून बनवतो, बरोबर.
अच्छा, मग ते किती प्रमाणात वगैरे काय आहे?
आणि त्याचं ठराविक प्रमाण असतं. एक 25 किलो, 25 किलो मैदा असला पहिल्यांदा, आता 25 किलो आहे.
तुम्ही स्टार्ट. अच्छा, पहिला
हां, 25 किलो साधारण 3 किलोची आम तयार करावी लागते.
आम तयार करावी लागते. हे रात्रीपासूनच तुमचं काम चालू होतं?
हां, 3 पहाटे पण चालू. पहाटे म्हणजे आदल्या दिवशी आम्ही ठेवतो, ती 4 वाजता ठेवली की पहाटे 4 वाजेपर्यंत येणार.
पाठ ठेवतो. हां, अच्छा अच्छा.
4च्या नंतर मग तुम्ही केव्हाही नंतर चालणार.
आता तुम्ही हे काय केलं ह्या मैद्यामध्ये?
हे आता आम्ही मैद्यामध्ये मैदाचे आम टाकलेले आहे आणि ती एक वेळ पीठ येण्यासाठी ठेवलं आहे ते.
हां, पीठ येण्यासाठी.
एक तासानंतर, एक सव्वा तासानंतर आता आम्ही याच्यात जरा त्याला लागणारा खाणे सोडा प्रमाणात जरा घालावा लागतो.
अच्छा अच्छा.
खाणे.
इथे मैद्यामध्ये पाणी टाकलंय गरम गरम,
हां, गरम, एकदम गरम आहे, कोमट एकदम आहे, गरम चालणार नाही ते ठराविक.
कोमट पाणी. कोमट पाणी घेतलंय.
हां
आणि हा किती किलोचा मैदा आहे?
हां, आता साधारण हे 20 किलोचं आहे.
20 किलोचा मैदा.
हां
अच्छा, ही त्यांची प्रोसेस आहे पाव बनवण्याची. तर कोमट पाण्याने आधी त्यांनी मिक्स केलं आहे मैद्यामध्ये.
हां, ठीक आहे.
हे जे भांडं आहे ते लाकडी आहे का?
हे शिवणीपासून तयार केलेलं आहे, शिवण लाकडापासून, त्यामुळे ते हलकं आहे सगळं आणि चांगलं स्वच्छ आहे, पांढरं जरा.
कशापासून? अच्छा, हलकं आहे, स्वच्छ आहे पांढरं,
हो, आता या नवीन झाली ती याची स्टीलची वगैरे झाली.
स्टीलची वगैरे. हे हे आतमध्ये बघा ही प्रोसेस आहे आणि या प्रोसेसमुळे हलकं होतं हे बॅटर आणि छान जाळी अशी निर्माण होते पावामध्ये. तर हे 20 मिनटं तरी करावं लागतं.
कसं हे आता कोमट पाणी आहे, हे आधी अशी टाकल्यावर लगेच नाही, लगेच ते वर आले पाहिजे, मग ते हे तयार झाले.
हां, वर आला पाहिजे. म्हणजे टेस्ट करता तुम्ही की हलका तर तो वर येतोय.
हां, असं आहे, हे असं आहे, वर येतं. मग आता ते याच्यात तोडायला हरकत नाही. असं आहे,
अच्छा, मग आता ते ट्रेमध्ये, बेकिंग ट्रेमध्ये ठेवतायत. आणि ते काही प्रमाण आहे का तुमचं?
ह्याचं प्रमाण आहे.
अच्छा.
ते एका मापाने येणार, ते ठराव हात बसलेला आहे.
हां. हात बसला असण्या कारणाने बघा ते ट्रेमध्ये पटापट टाकताय मयूर. मयूर हा सुधाकर दादांचा मुलगा आणि अजून एक मुलगा आहे ना तुमचा?
हो हो
तिघं मिळून हे हा बेकरी व्यवसाय करतायत.
होय हो,
तुमच्या वडिलोपार्जित आहे ना?
वडीलोपार्जित आहे. हो,
अच्छा. किती वर्ष झाली तरी?
तरी खूप वडिलांनी आमच्या पहिल्यांदा एक 55मध्ये चालू केली.
अच्छा, 1955 पासून.
1955 सातेरी मंदिर आहे ते इथे बाजूला ती परब म्हणून त्यांची बेकरी होती, ती चालवायला घेतली.
अच्छा. हां, पहिली दुसरी चालवायला घेतलेली.
हां हां, दुसऱ्याच्या म्हणजे भाड्याने अशी चालवायला घेतली.
हां हां.
तेच अजून आमच्या नावावर चालू आहे, सातेरी प्रासादिक बेकरी असं आहे, तिच्या नावावर चालू.
हां हां, तेच नाव आहे. अच्छा, देवीचं नाव.
हां, नाव तेच आहे. हो, देवीचं नाव
त्यांनी टेस्ट केल्यानंतर आता ट्रेमध्ये हे भरलं जातं आहे मिश्रण पावाचं. ठराविक प्रमाणे हात बसलेला आहे तर पटापट भरतायत ट्रे. ह्या ट्रेला त्यांनी तेल डालडा असं मिश्रण लावून घेतलेलं आहे.
मिक्स. हां, त्याच्यामध्ये चारी बाजूने ते चिकटणार नाही,
आणि ट्रे बघा कुठल्या प्रकारचा आहे, चौकोनी आहे. चौकोनी पाव म्हणून हे प्रसिद्ध आहेत.
चौकोनी.
आणि हे स्क्वेअरमध्ये ट्रे, त्याला ऑइल आणि घी लावलेलं आहे. ही जी प्रक्रिया आहे ती बघा फास्टली केली जाते, कारण गरम पाणी आहे तोपर्यंतच हे पीठ वर येईल. हे जे गोळे आहेत ते सेट होतील आणि नंतर मग बेकिंगसाठी जातील भट्टीमध्ये. तर फास्टली हे काम करतायत. आणि इथे केल्यानंतर वरती या दादांनी झाकून ठेवले हे ट्रे पहा. ह्या म्हणजे 20 किलो जो तुम्ही आता मैदा टाकला त्याचे किती ट्रे बनतात?
हे तर किती कमी जास्त असतं, हे सगळे सारखे नसतं.
हां हां,
ह्याच्यामध्ये 16 आहेत, हे 13 आहेत, हां हे 12 आहेत, असं आहे.
कमी जास्त ट्रे आहेत, पण ट्रे एकूण किती आहेत?
पण एकूण हे एकूण 60 ट्रे आहेत, 60 ट्रे कमी जास्त आहेत ना, अख्खी अमुक एवढे सांगता येणार नाही.
60 ट्रे. अच्छा अच्छा,
15 मिनटं.
15 मिनटं झाकून ठेवणार.
आणि म्हणजे
हे सगळे ट्रे बघा झिगझॅगमध्ये 15 मिनटं आता झाकून ठेवणार आणि नंतर मग बेकिंग करायला ठेवणार भट्टीमध्ये.
असं साडी
अशा प्रकारे.
सगळे पावाचे ट्रे मस्त सेट करायला ठेवलेत, वर गोंडपाट टाकून ठेवले. ते पण तापतंय, म्हणजे हीच पुन्हा प्रोसेस दुसऱ्यांदा केली जाईल. तर इथे आता भट्टीची तयारी आहे ना, ही सगळी लाकडं लावताय ना?
हो, लाकडं
एका वेळेस 20 ते 22.
नाही तर ते जरा जास्त काळे होतात ना.
अच्छा, मग एकावर एक ठेवता का असे पसरून?
असं आहे. नाही नाही, एकावर एक नाही, पसरून पसरून.
पसरून असे 20 ते 22 ट्रे.
हो, पसरून.
आणि तापमान काय असतं म्हणजे तुम्हाला कळतं की?
तर आम्हाला तरी म्हणजे मागच्या वेळी चेकिंगला आले होते ना कोरोनाच्या दरम्यान, ते आमचं टेम्परेचर हिचं 148, 148 असतं बेकरीचं गरम.
हां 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 सगळं घेतलं बेकरीचं. अच्छा. जळाव तरी कसं?
हे आता 7,000 रुपये 407 टेम्परेचर घेतो.
अच्छा.
7,000 रुपये 407 टेम्परेचर, 400 बुलारो 407 8 ते 9 हजार रुपये.
तुम्हाला नाही, तुम्हाला पुरतं महिनाभर?
नाही, हे आता आम्ही दिवाळीपर्यंत पुरणार घेऊन ठेवलेलं आहे, दिवाळीपर्यंत पुरणार.
पुरणार ना? अच्छा. जळाव यांनी सगळं दिवाळीपर्यंत.
ते कधी मे महिन्यात आम्ही घेऊन ठेवतो.
अच्छा.
एक 20-25 हजार रुपये त्यासाठी इन्व्हेस्ट करतो.
इन्व्हेस्ट करता. जळाव पाहिजेच ना.
कारण तो आता का पावसात तो मिळेल तो ओला मिळेल, ओला मिळणार.
मिळणार नाही, ओला मिळणार.
आणि जिथं आहे तिथं गाड्या जात नाही रस्त्यामुळे.
जात नाही, म्हणून आधीच घेऊन ठेवता.
हां, म्हणून ते आधी मे महिन्यात सगळं घेऊन ठेवावं लागतं.
कुठलाही बिझनेस म्हटला तर इन्व्हेस्टमेंट आलीच. तर हे जळाऊ आहे, त्यांनी मेपासूनच मागून ठेवतात, कारण नंतर मग पावसाळ्यामध्ये ओला लाकूड मिळेल आणि हा दिवाळीपर्यंत चालतो. तर त्याच्यामध्ये 25,000 तरी इन्व्हेस्टमेंट आहे यांची.
फक्त जळवासाठी ना.
हां, फक्त जळावसाठी.
हां,
बाकीचे तर प्रोसेस तर आहेच, आपण विचारणारच आहोत.
बाकी आता ते मैदा वगैरे आता दर वाढले.
मैदा पण वाढला ना?
हो, खूप वाढले.
मग तुम्ही मैदा वगैरे कुठून आणता?
मैदा आम्ही बाजारात आमचे तेंडुलकर तेंडुलकर व्यापारी, हां व्यापारी तेंडुलकर त्याच्याकडून घेतो.
ठराविक असतील ना तुमचे? हां.
ते क्रेडिटवर देतात आम्हाला.
जे आधीचे ट्रे ठेवलेले झाकून सेट व्हायला, ते आता खाली घेत आहेत.
हां, ते आता साईडीक ठेव.
आणि इथे भट्टी पण तयार केली आहे.
हो, ते वर झाकून ठेव. हां, असं आहे त्याला एक.
हे आता निखारे पडले ना,
हो, ते पाव असतात ना, अलगद ते लाईनीत ठेवावे लागतात, जबाबदारीचा माणूस लागतो.
अलगद ठेवणार आता. आपल्याला आता किती वेळ झाला तरी? किती वेळ लागला?
हे आता एक जवळजवळ 40 मिनटं झाली.
अर्धा तास, 40 मिनटं झाले.
हो, 40-45 मिनटं झाली.
हे सगळे ट्रे सेट होत आले. जे पहिले ट्रे आहेत ते पहिले ठेवले जातील इथे. आणि इथे निखारे पण पडलेत. एक विशिष्ट तापमानात हे बेक केले जातील आता. आणि बेकिंगला किती वेळ जाईल?
हां,
किती वेळ जातो बेक करायला?
एक 10-15 मिनिटं ना
10 ते 15 मिनिटं या प्रोसेसला जातील.
असतं सगळं.
आता हे ट्रे आतमध्ये भट्टीमध्ये सोडले जात आहेत, पण सोडताना पण ते व्यवस्थित ठेवायचे, कारण थोडे पण आपटले गेले का तो खाली जाणार, दबले जाणार.
खाली जाणार, खाली बसणार
म्हणून प्रत्येक प्रोसेस ही काळजीपूर्वक केली जाते.
एकदम वर येणार.
अच्छा, हे आता मयूरने काढले आणि पुन्हा एकदा ठेवणार आहेत.
मग ते चारी बाजूने भाज.
मिनिटं झाले ना का 10?
हो, 15-20 मिनिटात होता. 15 मिनिटं भट्टी गरम असेल तशी.
हां, भट्टी गरम होती त्यामुळे 10 मिनिटातच हे पाव बघा झालेत रेडी.
हे आता कसे, हां, हे आजची जरा जास्त गरम असल्यामुळे.
अशा प्रकारे हे आपले वेंगुर्ल्याचे प्रसिद्ध असे पाव रेडी झाले गरमागरम. आणि पुन्हा हीच प्रोसेस रिपीट होणार आहे. तर त्यांचा दुसरा मुलगा आहे, त्यांनी हे स्टार्ट केलं इथे मळण्यासाठी पीठ आणि इकडे बेक झाले ते. आणि किती सुंदर कलर आलाय.
तर तिकडचे लोक हे पाव बघून, हा हे वेंगुर्ल्याचे पाव म्हणजे वेंगुर्ल्याचे लोक इकडे आले असं
अच्छा असं, अच्छा,
इतके याची प्रसिद्धी आहे.
प्रसिद्ध झाले. अशा प्रकारे ही बघा पाव गरमागरम रेडी आहेत. आपल्याला आता आपण बघूया एक हातात घेऊन तोडून की कसा बनलाय पाव. कलरसुद्धा सुंदर आलाय. आणि हेच पाव मग सगळीकडे जातात, हॉटेलमध्ये, घरोघरी आपल्यापर्यंत येतात. असे हे प्रसिद्ध पाव. तुम्हाला प्रोसेस पूर्ण कळले. खूप मेहनत आहे आणि यांचं पूर्ण कुटुंब याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि हा पिढ्यानपिढ्या चालणारा त्यांच्या वडिलोंपार्जित ना, अच्छा, वडिलोंपार्जित चाललेला हा व्यवसाय.
हो, वडील भाई.
त्यांची मुलंसुद्धा त्यांना साथ देत आहेत. डायरेक्ट असे जाणार का
हे आता हॉटेलवाल्यांना पहिली हे ते नाही ते हॉटेलवाल्यांना किरकोळ आलं तर देतो आम्ही,
हे पहिले हॉटेलवाल्यांना जाणार. अच्छा, हां
आमका नाही तर आम्ही जातो.
पण ते कसे हॉटेलवाले आता सगळे सांगितलेलं आहे.
हां. हे पाव लादी स्वरूपात नसून प्रत्येकी सिंगल पीस आहे, पाहू शकता. जसे मुंबईचे पाव असतात लादी स्वरूपात तसे नाही, प्रत्येक साचा वेगळा आहे आणि याला चौकोनी पाव असे म्हटलं जातं, ते ह्याच कारणाने असावं. रिपीट प्रोसेस पुन्हा तशीच होणार आहे.
हो रे.
हे जे पीठ आहे पुन्हा ह्या ट्रेमध्ये लावताना पुन्हा तेल किंवा घी ना, तूप लावलं जाईल ना, तेल तूप मिक्स लावून हेच ट्रे तसेच बनतील आणि पुन्हा तसेच भट्टीमध्ये बेक केले जातील आणि आपल्यापर्यंत असे गरमागरम स्वादिष्ट असे पाव रेडी होतील.
हां, तेल तूप मिक्स. हो.
ते सुधाकर रेडकर यांच्या राहत्या घरातच ही बेकरी आहे, पाहू शकता. आणि त्यांची पूर्ण फॅमिली इथे आहे.
तर आता हे सेट व्हायला किती लागतील वेळ?
झालं एक 5 मिनटं ना.
5 मिनिटात. आणि तुम्ही पाहू शकता इथे गिराईक आलेत घेण्यासाठी. तुम्ही कुठून आलायत?
बरोबर आहे वाचूया.
अच्छा, नेहमी घेता का यांच्याकडे?
हो, घेतो आम्ही.
गरमागरम तुम्हाला पाव मिळाले.
हो हो हो.
<laughs>
आमचं केव्हा नेऊ आमचे तिकडून तर चांगले असतात पाव.
हां हां हां.
केव्हा घेऊन.
पाव घेण्यासाठीच आलेत तुम्ही पण?
होय होय.
होय होय, सर्व पाव घेऊन.
हे सगळे पाव घेण्यासाठी उभे राहिलेत बघा. आम्हाला पण थोडे 10 द्या बांधून जरा.
हो देऊया.
तर पाव बघा किती गरमागरम खावासा वाटतोय.
जाणार का तुम्ही याच्याबरोबर?
तर पाहू शकता जाळीदार आणि ईस्ट न वापरता तयार केलेला गरमागरम असा पाव आहे. टेस्ट करून सांगते तुम्हाला कसा आहे.
का सांगला बाबा डायबिटीस स्पेशल ऐका बाबा.
उसळी बरोबर आणि चहासोबत, उसळीसोबत चहासोबत हा पाव मी खाल्लेला आहे बहिणीकडे.
होय. आणि कोणी खाऊ शकतं बघून.
मॅडम,
आणि
मस्त.
रासायनिक प्रक्रिया काही नाही यात, मीठ साखर पण नाही.
किती
त्यामुळे हे पाव पूर्ण डायबिटीस स्पेशल आहे.
डायबिटीस खाऊ शकतो.
डायबिटीस वाल्या लोकांना कुठचाही त्रास होणार नाही.
हां हां
आता 2 वाजेपर्यंत पाव संपतील तो.
हां. हे पहिला बॅच केलेला सगळा संपला सुद्धा.
संपला संपला.
संपला हो. हे पूर्ण हे 2 वाजेपर्यंत संपणार.
मिनिटाला म्हणजे 5 मिनिटातच संपला. हां. गरमागरम असे पाव नेण्यासाठी बघा गिऱ्हाईकांची गर्दी आहे. सतत लोक येत आहेत. तर यांच्या पावाच्या बेकरीला पण भेट दिली. राहत्या घरातच त्यांची बेकरी आहे आणि वडिलोपार्जित चालत आलेली. त्यांनी 25 वर्षापासून त्यांनी घेऊन त्यांची मुलं पण सोबत आहेत आणि हा व्यवसाय पुढे नेत आहेत. तर आपण त्यांना थोडेसे प्रश्न विचारणार आहोत. घेतली चालवायला 96मध्ये
96मध्ये चालू केली. 96 वडिलानंतर मी चालू केलं.
वडिलांनंतर
हो, म्हणजे वडील असताना चालवायचो. त्या
आधी तुम्ही पीठ मळताना जे पाणी वापरलं त्या पाण्याचं काय वैशिष्ट्य मला सांगा.
पाण्या म्हणजे कसं ते जास्त उकळून थंड करावं लागतं.
थंड करा,
लगेच गरम केलं हे चालणार नाही. ते उकळून उकळून गेलं पाहिजे आणि मग ते नॉर्मल केलं पाहिजे, असं आहे.
चालत नाही.
आणि वेंगुर्ल्याचं तसं म्हणजे कसं आहे, पाण्याचा गुण आहे आणि एक ती पहिल्यापासून ती क्वालिटी आहे ती आहे असं आहे.
आणि हे पाव वेंगुर्ल्यातच का बनतात असं?
पहिल्यापासून चालू की इकडे बऱ्याच जणांनी दुसरीकडे नेऊन तयार करण्याचा प्रयत्न केला, पण ते नाही होत.
नाही होत.
त्याच्यामुळे आम्ही एक निष्कर्ष असा काढला, म्हणजे संशोधन असं नाही, एक पाण्यामुळे, एक पाण्याचं पाणी आमच्या इकडे हलकं असतं वेंगुर्ल्यातलं, त्यामुळे ते येतं.
तुम्हाला पाण्याचा परिणाम हलकं आहे,
कारण इकडे बहुतेक सगळे बेकरीवाले तयार करतात आणि बाकी ठिकाणी ते येत नाही.
ते नाही येत.
त्यामुळे आम्ही असं ठरवलं, का नक्की सांगता येत नाही.
म्हणजे तुम्हाला असं लक्षात आलं.
हां, आम्हाला वाटतं ते पाणी हलकं असल्यामुळे, मग बरेच जण म्हणतात की पाण्यामुळे पाण्यामुळे, ते आम्ही आपले म्हणतो पण हे हां, तर बऱ्याच जणांनी दुसऱ्या गावात नेऊन कारागीर ते आमचे कारागीर नेऊन तयार करण्याचा प्रयत्न केला, पण ते नाही येत, नाही येत.
हां, तुम्हाला गुण पाण्याचा पण. हां हां. अच्छा, तर नाही झाले. नाही जमले.
असे हलके बनत नाही. पाव म्हणजे पाव येतो.
हलके बनत नाही पाव.
हे कसं ते हे टेस्ट लागणार ती लागणार नाही असं.
हां हां.
हे तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, ते उसळ, चिकनबरोबर, चहाबरोबर, हे गरम गरम सकाळी.
तर खूप उसळी बरोबर चहासोबत. हां,
आता ही आमची सगळी ऑर्डर आहेत पावाची, हॉटेलवाले वाट बघत आहेत, फोन करत आहेत.
ऑर्डरचे फोन करत होतात.
हां, वेळ झाला होता.
म्हणजे एरवी तुम्ही किती प्रमाणात बनवता आणि रविवारी तुम्ही दुप्पट प्रमाणात हे पाव बनवता, तरी किती प्रमाणात असतात?
हां, दुप्पट दुप्पट तिप्पट.
एक ते दुप्पट तिप्पट कसं आहे म्हणजे ऑर्डर येईल तशी.
25-25 किलोचे असे 3 वेळा हे मळलं जातं पीठ.
हां, 25 30.
एक मुलगा सुरुवातीला त्यांचा मोठ्या मुलाने पीठ मळून ट्रे केले, नंतर दुसऱ्यांदा दुसऱ्या मुलाने, असं करून हे लोक मिळून हे व्यवसाय पुढे नेत आहेत.
हां. हां, पुढे बरोबर.
खूपच मोठी प्रोसेस आहे. 5 वाजल्यापासून दादा स्टार्ट करतात काम आणि त्यांची पूर्ण फॅमिली बघा.
हां.
आणि पाव किती सुबक आणि सुंदर आहेत, खावेसे वाटत आहेत गरम गरम. मी सुद्धा घेणार आहे. आणि हे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.
असं असं.
आणि कधी वेंगुर्ल्यात आलात तर नक्की भेट द्या, पहा ते काय प्रोसेस आहे.
बरोबर. आणि हा अपाय नाही, तर मीठ साखर वगैरे काय नसते.
हां, मीठ आणि साखर वगैरे काहीच नाही.
मीठ नाही, साखर नाही, काय नाही. फक्त चौकोनी पाव, त्याला लागणारा खाणे सोडा म्हणून तो वेळ दुकानाने मिळतो.
हां हां हां, चांगल्या प्रकारचा.
पण तो चांगल्या प्रकारचा.
तरी हा एक पाव कितीला तुम्ही विकता?
आम्ही आता सध्या हे किरकोळ 2 रुपयाने देतो.
किरकोळ.
हां.
आणि मग घाऊक द्यायचं असेल तर तुम्ही थोडा कमी.
घाऊक देतो तर 180 रुपयाने देतो.
अच्छा, म्हणजे जास्त प्रमाणात हॉटेल व्यावसायिक घेतात तेव्हा कमी करून त्यांचा पाव पुरवला जातो आणि आपल्यापर्यंत असा गरमागरम पाव येतोय. तुम्हाला जर इथे यायचं असेल वेंगुर्ल्याला तर कसं यायचं इथे?
वेंगुर्ल्याला म्हणजे हे बरोबर.
दुसऱ्यांना माहीत नाही, जे मुंबईकरांना माहीत नाही तर ST stand
हां, बरोबर. बरोबर. Vengurla हां, ST stand आहे इकडे.
10-15
हे, हो, अंतरावर.
10-15 मिनिटाच्या अंतरावर, 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर ST स्टँडपासून तुम्ही विचारू शकता Redkar Bakery.
हो.
5 मिनिटाच्या.
अच्छा, वेंगुर्ला मार्केट आहे ना, तिथून तुम्हाला
आणि बाजारात मार्केटमध्ये कोणीही सांगू शकतं, कारण आम्ही बाजारात आमचं जवळजवळ 25 वर्ष दुकान होतं पहिल्या म्युन्सिपल गाळ्यामध्ये, आणि ते आत्ता नाही आहे.
होतच. अच्छा.
आत्ता यामुळे आम्ही इकडे घरी दुकान छोटंसं टाकलं असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कोरोनाच्या काळात ते मग ते आम्ही बाहेर विक्री करायचो, बाहेर विक्री करायला बंद केली उघड्यावर, त्यामुळे आम्ही मग ते लहानसा इकडे स्टॉल चालू केला आणि इकडे विकतो असं आहे.
हां. हम्म, हम्म. अच्छा अच्छा. तरी वडिलांनी चालू केलं तेव्हाचा किती साल होतं? वडिलांनी जेव्हा चालू केलं?
55 सालापासून चालू केली.
1955 सालीपासून.
सातेरी मंदिर आहे आणि त्या सातेरीच्याच नावावर आमची सगळी लायसन आणि आमचे हा बेकरी धंदा तेच चालू आहे.
हां. आणि अजून पण तेच तुम्ही नाव ठेवलंय.
सातेरी प्रासादिक बेकरी म्हणून चालू आहे आणि तिच्या कृपाने आमचं हे व्यवस्थित सगळं चालू आहे.
झालं.
बस.
बघा, 1955 सालापासून आणि वडिलांच्या हाताखाली शिक्षण घेऊन त्यांनी पूर्ण हा व्यवसाय 25 वर्षापासून राखून ठेवला आहे आणि त्यांची मुलं पण ते पुढे नेणार आहेत हे दिसतंच आहे आपल्याला, पाहताच आहे. आणि त्यांच्या ह्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देऊन मी नमस्कार करते. तुम्हाला छान माहिती दिली, आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळेल की पाव कसे बनतात, काय मेहनत आहे, त्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.